हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय आज मी काॅर्नर पिस बनवलेला आहे. जवळजवळ दोन फुटाचा काॅर्नर पिस आहे आणि असा सुंदर असा काॅर्नर पिस तुम्हाला घरच्या घरी बनवायचा असेल, माप कळत नसेल, डिझाईन कशी काढायची हे जर समजत नसेल तर हा व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा, तुम्ही कुठेही स्किप करू नका, कारण का मी माप कसं काढायचं, डिझाईन कशी काढायची हे सगळं या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकताय मी हा पीस घेतलेला आहे, एका साईडने दोन्ही साईडने बघा कटिंग करून घेतलेला होता. तर पूर्ण आता एकवीस इंच भरतोय, मला बावी चोवीस इंच म्हणजेच दोन फुटाचा पाहिजे होता, तर इथे एकवीस इंच झालेला आहे. तर त्यातून बघा तेरा इंचावरती पुन्हा मी खालती गोल असा आकार काढून घेतलेला आहे तेरा इंचावरती, आणि आकार कशा प्रकारे काढला हे बघू शकता. त्यातूनही पुन्हा मध्य काढून घेतला मी आणि मध्य काढून पुन्हा मध्यावरती दोन इंचावरती असा गोल दिला बघा, मध्य घेतला आणि मध्यावरून गोल असं दोन दोन इंचावरती पॉईंट काढलं आणि तिथून असा गोल असा आकार दिलेला आहे, कारण असा आकार दिला तर लवकर व्यवस्थित गोल आकार देता येतो आपल्याला. तरीही थोडासा क्रॉस झालेला आहे, एक अर्ध्या इंचाचा फरक पडतो, तर तुम्ही घेताना व्यवस्थित घ्या. तर इथून इथंपर्यंत बघू शकता. आता पुन्हा मी रेषा मारून घेते. तर एका एका इंचाचं अंतर ठेवलेलं आहे, बघू शकता, एक एक इंचाचं अंतर ठेवून अशा प्रकारे मी रेषा मारून घेतलेल्या आहेत. पूर्ण जवळजवळ साडेसहा इंचापर्यंत अशा गोल सॉरी गोल आहे त्याच्यावरती रेषा मारून घेतल्यात एक एक इंचावरती, पूर्ण एक एक इंच आहे या दोन्ही रेषांमधलं अंतर जे आहे तर ते, तर एवढ्या रेषा मारून घेतलेल्या आहेत बघू शकताय. आणि खालचा जो भाग आहे तर तो ठेवला आहे तसाच. तर एका प्लेटची छोटी प्लेट आहे आणि त्याच्या साहाय्याने असा गोल आकार देऊन घेतलेला आहे, अंदाज आकार दिलेला आहे. तरी अजून कमी जास्त झाला तर आपण फुलाचा पाकळीचा आकार इथं देऊ शकताय. तर हे बघा अशा प्रकारे एक इंचाचा अंतर ठेवलेला आहे. फूल काढून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती बघा एक इंचाच्या अंतरावरती पुन्हा एक रेष पूर्ण मी मारून घेतलेली आहे. हे पुन्हा आणखी मी डिटेलमध्ये सांगणार आहे बघा पुढं, तर त्यामुळेच व्हिडिओ स्किप करू नका. तर आता इथं बघा फूल काढून घेतले, त्याच्यानंतर खाली खालच्या बाजून चार इंचावरती पुन्हा एक अर्ध गोल काढला आणि त्याच्यानंतर जवळजवळ साडेसहा इंचावरती हा अर्ध गोल काढला आहे बघा. हा जो गोल आहे तर तो साडेसहा इंचाचा अर्ध गोल आहे. तर हे सगळे आता माप बघा, हे एकवीस इंच आहे पूर्ण उंची, त्याच्यानंतर हा तेरा इंचाचा गोल राऊंड झाला आणि ह्या दोन्हीच्या मध्ये जे अंतर आहे तर ते हे एक इंचाचं अंतर आहे. आणि हे बघा इथून जे आहे तर ते हे छोटा गोल चार इंचाचा आहे, त्याच्यावरचा हा गोल जो आहे तर तो साडेसहा इंचाचा आणि ह्याचा तेरा ते तेराचं मध्य काढून इथं पॉईंट देऊन आपण पूर्ण गोल काढून त्याच्यावरती हे फुलाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
तर आणि ह्या पाकळ्यांच्या मधलं अंतर जे आहे रेषांचं तर एक एक इंचाचं अंतर आहे. तर हे डिटेलमध्ये व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल असं आशा करते. आणि जरी अजून समजलं नसेल तर व्हिडिओची थोडीशी लेंथ तुम्ही क्वालिटी कमी करायची आणि थोडंसं आणखी सावकाश करून बघायचं किंवा आहे असंच थांबवून डबल डबल थोडंसं एक दोन तीन वेळेला जर तुम्ही लक्ष करून ऐकलात तर तुमच्या लक्षात येईल. तर आता ह्याचा मध्य काढायचा बघा, हा पूर्ण गोल आहे तर ह्या पूर्ण गोलाचा मध्य काढायचा आहे आपल्याला. इथं मी पॉईंट काढला आणि इकडे साडेपंधरा आणि इकडे साडेपंधरा झालेला आहे बघा. अशा प्रकारे मध्य काढून घेतलेला आहे आपण पॉईंट. आणि इथून आता आपल्याला डिझाईन वरची पूर्ण करून घ्यायची. त्याच्यासाठी मी इथं असं हे जे कॉर्नर आहे तर तो फोल्ड करून घेतलेला आहे. आणि कॉर्नर आता फोल्ड केल्याच्या नंतर पेनच्या सहाय्याने मी पाकळीचा आकार देऊन घेते. तर तुम्ही सावकाश असा आकार द्यायचा आहे. इथं जो आहे तर तो कमळाच्या पाकळीचा आकार, कमळाच्या फुलाचा आकार आपण इथं देऊन घेतो. या अगोदर बरेच फुलं आपण शिकलोय, त्यामुळं कमळाचं हे जे फुलं आकार आहे तर ते आपल्याला काही अवघड जाणार नाही असं मला वाटते. त्याच्यानंतर बघा एक खडू घेतला आहे आणि खडूच्या साहाय्याने मी पुन्हा त्याच्यावरती गिरवून घेते, कारण का आपल्याला इकडच्या साईडला आपल्याला उमटवून घ्यायचं. तर इकडच्या बाजूला उमटवून घेण्यासाठी अशा प्रकारे फोल्ड केलं आणि थोडंसं टॅप केलं की इकडच्या बाजूला सुद्धा ते खडून मार्किंग केलेलं ते लगेच लक्षात येतं. आता हा खडू थोडासा पिस्ता कलर असल्यामुळे तुम्हाला थोडासा अंधक दिसत असेल, तर तुम्हाला आता मी नंतर ह्याच्यावरती पेननं आता काढून दाखवणार आहे. हे बघा अशा प्रकारे पेननं आपल्याला, आणि यामुळे काय होतं दोन्हीकडची बाजू जी आहे तर ती सारखीच येऊन जाते. ज्या पाकळ्या आहेत तर त्या दोन्ही बाजूच्या सारख्याच येतात. तर हे बघा अशा प्रकारे पॉईंट काढला आणि पूर्ण एकवीस इंचाचं हा कॉर्नर आपला तयार होतोय. जवळजवळ दोन फूट म्हणजे चोवीस इंच होतो. तर आता हा दोन फुटाला एक तीन इंच कमी आहे. तर छान असं मी आता कटिंग करून घेतलेलं आहे. कटिंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला फिनिशिंग छान येते आणि नंतर संपूर्ण झाल्याच्या नंतर कट करायचं म्हटलं तर थोडंसं अवघड जातं, त्यामुळे अगोदर कटिंग करून घ्या. आणि आता इथं बघा बॉर्डरसाठी मी पूर्ण काळा कलर वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डार्क कुठलाही कलर वापरू शकता. मी इथं काळा कलर वापरला आहे, पूर्ण बॉर्डरला इकडे लावून घेतला आहे. आता एक कलर आपण हातात घेतला की आपल्याला कुठं कुठं कलर तो वापरायचा आहे तिथं पूर्ण वापरून घ्यायचा, म्हणजे रा असं सगळीकडे पसारा पण होणार नाही आणि गोंधळ होऊन जाणार नाही. कारण काय होतं दोरा दुसराच एखादा हातात येऊ शकतो. तर त्यामुळं हा मी आता काळा कलर घेतला आहे आणि आता इथं मला जिथं जिथं लावायचा आहे काळा कलर वापरायचा आहे तिथं मी संपूर्ण ठिकाणी काळा कलर वापरून घेते. आणि जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर अगोदर सगळे कलर कुठे काय कोणता कलर लावायचा आहे तो लिहून घ्या तुम्ही, त्यामुळे तुमचा गोंधळ होऊ होत ना होणार नाही. तर इथे बघा पूर्ण कमळ जे आहे तर ते वरती बॉर्डर काळ्या कलरची मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खाली जे आपण गोल असा आकार दिला होता तिथंही दोन्ही तिन्ही ठिकाणी मी काळा कलर हे बघा अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. तर शक्य होईल तेवढं सोप्या पद्धतीने करून सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. I hope की तुम्हाला समजत असेल माझी भाषा. हे बघा, आता लाल कलर घेतलेला आहे. लाल कलरनं वरती एक बाउंड्री दिली, खाली दोन लाईन दिल्या आणि त्याच्या खाली तीन लाईन दिल्या आणि वरती बघा इथं मध्ये एक दोन दिल्यात. त्याच्यानंतर खाली पिवळा कलर मी इथं वापरलेला आहे. थोडासा व्हिडिओ मी फास्ट केला होता, कारण काय होतं व्हिडिओज आता असे कॉर्नर पीस डिटेलमध्ये आणखी बनवायचं म्हटल्यावर थोडंसं जास्त मोठे होतात आणि काय होतं मोठे झाल्यामुळं ते तुम्ही बघत नाही, कंटाळा करताय तुम्ही आणि बघत नसल्यामुळं मग ते मला पण इंटरेस्ट येत नाही की तुम्ही व्हिडिओ स्किप करू करू बघताय असं होतं. त्यामुळं मग मी करताना थोडंसं व्हिडिओ आता फास्ट करते, म्हणजे ज्या गोष्टी मला सांगायच्या डिटेलमध्ये त्या मी थोड्याशा स्लोच घेतलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. आणि आता हे वूल कुठं कुठं काय कोणती लावायची हे थोडंसं फास्ट घेतलं तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल, कारण आता सगळेच कर करत आहेत, सगळ्यांना छान जमत आहे, कारण मलाही माहिती आहे, मला सगळेजण फोटो वगैरे पाठवत आहेत, माझ्यापेक्षाही छान छान डिझाईन्स तुम्ही बनवताय, याचं मला खरंच खूप छान वाटते. माझ्यापेक्षा छान तुम्ही बनवताय, तर असंच तुमचीसुद्धा प्रगती हो. तर इथं बघू शकता पुन्हा इथं मी वरतीसुद्धा पिवळा कलर वापरलेला आहे. आता इथे रंगसंगती तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कुठला कलर वापरायचा आहे काय नाही, फक्त एवढंच आहे की फेंटच्या ठिकाणी जास्त फेंटच वापरू नका, डार्कच्या ठिकाणी डार्कच वापरू नका, थोडेसे उठावदार कलर दिसतील आणि डिझाईन जी आहे तर ती आपली लक्षात येईल असे कलर वापरा. आता इथे खालीसुद्धा बघा, लालच्या खाली मी इथं पिवळा कलर लावते आणि त्याच्या खा तीन लाईन घेतल्यात बघा पिवळ्या कलरच्या आणि त्याच्या खाली जो आहे तर तो लिंबू कलरच्या दोन लाईन वापरल्यात. यामुळं काय होतं आता इथं फेंट लाल एकदम आणि त्याच्या खाली डार्क पिवळा आणि त्याच्या खाली आता हा लिंबू कलर म्हणजे थोडासा फेंटमध्ये येतो, तर यामुळं तिचे शेड आहेत तर ते व्यवस्थित दिसतात. आता मला तर वाटते कोणाला प्रत्येकाची चॉईस जी आहे तर ती वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसारही कलर रंगसंगती वापरू शकताय. आता इथं बघा पुढं मी पिवळा कलर घेतलेला आहे आणि पिवळ्या कलरच्या दोन दोन लाईननी ह्या ज्या पाकळ्या आहेत आपल्या मधल्या फुलाच्या, तर ह्या पाकळ्या मी संपूर्ण कवर करून घेते, म्हणजे पूर्ण करून घेते आता. आणि दोन राऊंड घेते, पाकळ्यांनासुद्धा दोन दोन राऊंड द्यायचे आहेत, त्यामुळं थोडासा डार्कपणा येतो तो त्या कलरला असे. तर बघू शकता मित्रांनो, आता इथं मी पाकळ्या कंप्लीट करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर अशाच नवनवीन डिझाईन्स पाहण्यासाठी इंटरेस्टेड असाल, शिकण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन जे आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि माझे व्हिडिओ जे आहेत तर ते तुम्हाला शोधत बसण्याची गरज नाही. तर इथे बघा सगळ्या पाकळ्याच्या बॉर्डर जी आहे तर ती मी कंप्लीट करून घेतलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये लिंबू कलर मी आतमध्ये भरून घेते, थोडंसं डार्क आणि फेंट थोडासा, कारण पुढं आणखी कमळाला आपण जास्तच डार्क घेणार आहे, त्यामुळं थोडंसं फुलाला इथं जे आहे तर ते डार्क आणि फेंट मी जास्त वापरलेला आहे. इथं जर पू पूर्ण मी डार्क कलर वापरला तर ते जास्त दिसून येणार नाही फुलाचा आकार जो आहे तर तो, त्यामुळं मग इथं थोडंसं मध्ये फेंट कलर वापरला आहे आणि आतमध्ये लिंबू कलरने संपूर्ण आता पाकळ्या मी इथं भरून घेते. तुम्हाला हवं तर इथं तुम्ही कुठलाही कलर लाल वगैरे तुम्ही वापरू शकता, गुलाबी कलर. तर पूर्ण कलर इथं भरून घेतला आहे आता मी सगळ्या पाकळ्यांमध्ये. आणि त्याच्यानंतर बघा आता वरती जे दोन एका इंचाचं इथं जे अंतर होतं बघा आपल्या दोन रेषेच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मी दोन पोपटी कलरच्या दोन लाईन मारून घेते. पोपटी कलरच्या इथं दोन लाईन घेतल्यात मी, त्यामुळे थोडंसं र कलर कॉम्बिनेशन छान दिसावं यासाठी. आणि इथे सुद्धा मी हिरवा कलर घेतला आहे, डार्क हिरवा, पिवळा, लाल आणि डार्क हिरवा, थोडंसं कॉम्बिनेशन छान दिसेल यासाठी डार्क हिरवा घेतलेला आहे. इथे तुम्ही पोपटीही वापरू शकता, मी पोपटी नाही वापरलेला कारण पोपटी वरती वापरला आहे त्यामुळं खाली मला थोडासा डार्क घ्यावा यासाठी मी हिरवा कलर वापरला आहे. आणि ही जी साईडची बाजू आहे तर ती भरून घेतली. आता एका साईडची भरली आहे, पलीकडच्या साईडची पण अशाच प्रकारे भरून घेतली आहे ही पण मी. आणि बघा इथंपर्यंत जे आहे तर तो आपला कॉर्नर आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. <clears throat> आता इथं डार्क गुलाबी मी कलर वापरते, तुम्ही चॉकलेटी वापरू शकता किंवा लालही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार. इथं कमळाच्या ठिकाणी कोणत्याही कलरचं कमळ आपण करू शकतो. फक्त कमळ इथं करत असताना डार्क आणि मध्ये पुन्हा फेंट घ्यायचं आहे, त्यामुळं जे रंगसंगती आहे तर ती छान दिसते. आणि आता हे पिवळं जे मध्ये फूल बनवलेलं आहे त्या ठिकाणी थोडासा आकार वेगळा तुम्ही तुमच्या आवडीने देऊ शकताय. मी इथं गोल पाकळ्या घेतल्यात, तुम्ही उभ्या पाकळ्यासुद्धा घेऊ शकता किंवा दुसरी कोणती डिझाईनही तिथं वापरू शकता, किंवा तिथं फूल जरी नाही केलं फक्त राऊंड जरी घेतले तरीही छान दिसतं. तर आता बघा इथं तीन चार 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 राऊंड घेतलेत मी इथं मध्ये, सॉरी चार ते पाच राऊंड घेतले ते डार्क कलरचे आणि त्याच्यानंतर फेंट कलर वापरलेला आहे मी, थोडासाच फेंट वापरलेला आहे कारण फुलाच्या आतमध्ये बघा थोडासा डार्क आणि मध्ये फेंट असतो. तशाच प्रकारे आपण थोडंसं नैसर्गिक कलर देण्याचा इथं प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं काय होतं, नैसर्गिक कलर इथं दे दिला ना तर एकदम रांगोळी टाकल्याच्या नंतर ती जी रांगोळी आहे आता आपण ठेवतो त्यावेळेला एकदम छान अशी नैसर्गिकच काढली अशी वाटते रांगोळी. तर बघा इथं थोडासा फेंट कलर मी वापरलेला आहे. तर ही मधली पाकळी झाली आणि अशाच प्रकारे आता आपण साईडच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या पाकळ्यासुद्धा भरून घ्यायच्या आहेत. तर साईडच्या पाकळ्यांमध्ये बघा तीन तीन राऊंड येतात. तर आता इथं मी सुरुवात एका कोपऱ्यातून करते, कारण त्या साईडला जो आहे तर तो आपला कोपरा जो आहे पाकळीचा एकदम टोक असतं बघा, तर ते टोक दिसावं साईडचं म्हणून मी तिकडून सुरुवात केलेली आहे. तर पुढच्यासुद्धा पाकळीमध्ये बघा मी सुरुवात त्या टोकापासून केलेली आहे. तर तिथून केली ना तर टोक आहे तर ते एकदम व्यवस्थित भरून जातं आणि छान दिसतं. तर बघा अशाच प्रकारे आता भरून घ्यायचं आहे. तीन तीन राऊंड घेतलेत मी डार्कचे आणि नंतर मध्ये फेंटचे फेंटच्या एक ते दोन राऊंड जेवढे बसतील तेवढे फेंट कलर आपण टाकून घ्यायचा. इथं तुम्ही पांढराही वापरू शकता, मोती कलरही वापरू शकता. तर अशाच प्रकारे आता एका साईडचे जे आहे तर मी पाकळ्या कंप्लीट करून घेतलेल्या आहेत आणि अशाच दुसरेही पाकळ्या मी कंप्लीट करून घेते. तर असा छान असा कॉर्नर आपला कंप्लीट झालेला आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला हा कॉर्नर पीस कसा वाटला, ही डिझाईन आवडली किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. मेजरमेंट सम समजत नसेल तर थोडं स्लो करून बघा, ड पुन्हा बघा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि एक छोटीशी कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला ते सांगण्यासाठी. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला कुठली डिझाईन बनवून पाहायची आहे ती कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.